पारध पोलीस स्टेशन हद्दीतील घटना. प्रेम प्रकरणातून एकाच दोरीने विवाहित महिलेसह तरुणाची आत्महत्या. कालिंका माता डोंगर परिसरात दुर्दैवी घटना. सविस्तर वृत्त असे की दिनांक 9/11/2025 रोजी भोकरदन तालुक्यातील पारध पोलीस ठाणे हद्दीतील कालिंका माता मंदिर डोंगर परिसरात येथे प्रेम प्रकरणातून सागाच्या झाडाला फाशी घेऊन आत्महत्या घडल्याची दुर्दैवी घटना. सविस्तर माहिती असे की भोकरदन तालुक्यातील कालिंका माता परिसरात एका तरुणाने विवाहित महिलेसह एकाच दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना व मन सुन्न करणारी घटनेने परिसरात खळबळ उडाली. मृतामध्ये गणेश उत्तम वाघ वय 24 वर्ष, राहणार वालसावंगी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना व जनाबाई पांडुरंग गवळी वय 38 वर्ष, राहणार वालसावंगी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना अशी त्यांची नावे असून दोघांमध्ये काही दिवसापासून प्रेमसंबंध असल्याची माहिती मिळत होती. गणेश आणि जनाबाई हे दोघेही 4 दिवसापासून घरातून कुणालाही न सांगता पसार झाले होते. शोध सुरू असताना कालिंका मंदिर परिसरात भागात झाडाला एकाच दोरीने गळफास घेतलेले आढळले. मृतदेह आढळले. पारध पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा करून मृतदेह धावडा येथील आरोग्य केंद्र येथे शवविच्छेदन करून दुपारी अंत्यसंस्कार करण्यात आले. घटनेचे तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री API Shri Santosh Parad police स्टेशनचे API Shri Santosh Mane हे करीत आहे.